हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर माझ्याकडे ना खूप नारळ होते, त्यातलंच हे खोबरं मी गाडून घेतलं आहे आणि आता हे उन्हात सुकायला घालणार, म्हणजे छान असं सुकं खोबरं तयार होतं. तर इकडे कसली तयारी आहे, तर आज ना मला खाऱ्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत आणि त्याचीच ही सगळी तयारी मी करून ठेवली आहे ओट्यावरती. आणि ही मुगाची डाळ आहे भिजलेली एक वाटी, तर छान अशी भिजले आणि भांडी जी काय पडली होती दुपारची तर तीसुद्धा मी घासून घेतलीत, कारण आता दुपारची वेळ झाली. तर म्हटलं की चला खाऱ्या शंकरपाळ्या करूया. आणि आता तुमच्याबरोबर रेसिपीसुद्धा जास्त वेळ न घालवता शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मला ना अजून लाडूसुद्धा बनवायचे आहेत, ती रेसिपी तुम्हाला उद्या येईल. तर आता इकडे मी एक वाटी ना मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली, त्याच्यात थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आणि ही डाळ चांगली बारीक पेस्ट करायची, चांगली बारीक वाटून घ्यायची आणि वाटून झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, कारण मोठं भांडं याच्यासाठी की आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येईल म्हणून. आता या डाळीमध्ये आहे ना आपल्याला पीठ घालायचे आहेत, तर मी इकडे गव्हाचं आणि मैद्याचं दोन्ही पीठ घेतले, तर तुम्ही या पिठांपैकी कोणत्याही एका पिठाने तुम्ही शंकरपाळ्या करू शकता, पण मी दोन्ही वापरले तर अर्धे अर्धे. तर इकडे एक मोठी वाटी भरून मी गव्हाचं पीठ घालून घेतलं आणि त्याच वाटीने मापून मी मैदासुद्धा घालते. तर गव्हाचं पीठ आणि मैदा इक्वल क्वांटिटीमध्ये मी घेतलेला आहे. तुम्ही हे पीठ जे आहेत ना ते तुम्ही कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि थोडासा मैदा उरला होता तर तोसुद्धा मी त्याच्यातच टाकून दिला. आणि आता चवीनुसार मीठ घातले आणि आता घालायचं आहे ते म्हणजे जिरं. तर जिरं मी इकडे 1.5 चमचा घातलेला आहे आणि 1 चमचा ओवा घातला आहे. तर ओवा तुम्ही कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण या शंकरपाळ्यांमध्ये ना ओव्याची आणि जिऱ्याची खूप छान टेस्ट लागते. या शंकरपाळ्या आहेत ना चहाबरोबर खूपच मस्त लागतात. तर आता हे छान मिक्स करून घेतलं मी, वरचेवरच घ्यायचं. आणि इकडे ना तेलाच्या किटलीतले जे चमचे असतात ना तर ते मी 4 ते 5 चमचे तेल घेतलं आणि चांगलं गरम करून घेतले. तर गरम तेलाचं मोहन आपण पिठामध्ये घालून घेतलं ना तर शंकरपाळ्यासुद्धा खूप छान होतात, एकदम अशा कुरकुरीत होतात. तर आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम आहे आणि जर हात घातला तर हाताला चटके लागू शकतात, म्हणून चमच्याने एवढे काही मिक्स होत नाही, त्याच्यामुळं नंतर आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे. आणि आता हे व्यवस्थितच मिक्स करायचं, कारण आपण वाटलेली डाळ घेतली त्याच्यामध्ये पाणी आहे आणि तेलसुद्धा घातले, तर सगळे जिन्नस जे आहेत ते पिठाला व्यवस्थित लागले पाहिजेत आणि सगळ्याचा एकजीव असा झाला पाहिजे, म्हणून आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा. आणि हाताने ना आपण असा गोळा बनतोय का ते चेक करायचं. जर गोळा असा बनला की मग आपण समजायचं की आपलं पीठ तयार आहे. आणि नंतर पाणी घ्यायचं आणि जसे आपण कणिक मळतो तर त्याचप्रमाणे थोडं थोडं पाणी घालत आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. पाणी मी नॉर्मलच वापरलेलं आहे, रूम टेम्परेचरचं, काही थंड जास्त नाही, गरम नाही. जे आपलं साधं पिण्याचं पाणी असतं ना तर तेच वापरायचं. आणि जसं तुम्ही चपातीची कणिक मळता तर त्याचप्रमाणे तुम्हाला कणिक मळायची आहे. पण कणिक मळताना काय करायचं, जास्त एकदम कठीण कणिक नाही मळायची किंवा खूपच सैलसर नाही मळायची. कठीण मळली ना तर ती पोळी लाटता लाटताय ना हात घायला येतील आणि खूप दुखतील. आणि सैलसर जर कणिक मळली तर तुम्हाला ना शंकरपाळी कापताच येणार नाही, कटच नाही करता येणार आणि तिला व्यवस्थित आकारसुद्धा येणार नाही. तर माझी इकडं कणिक सगळी मळून झाले, मस्त छान झाली. आणि आता थोडासा तेलाचा हात लावून मी हे ठेवून देणार आहे झाकून. एक अर्धा तास ठेवणार, कारण माझ्याकडे वेळ आहे म्हणून. जर तुमच्याकडे नसेल तर 10 मिनटं ठेवली तरीसुद्धा चालेल. तर चला अर्धा तास झाला, आपण शंकरपाळ्या करून घेऊया. तर एक छोटा गोळा घेतला आणि आता तुम्ही लाटून घेणार आहे पातळ असा. तर तुम्ही लाटताना आहे ना गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ तुम्ही वापरू शकता, कुठलंसुद्धा पीठ वापरा, कुठलंही वापरलं तरी चालेल. पण पोळी जी आहे ती एकदम पातळच लाटायची, म्हणजे शंकरपाळ्या छान अशा कुरकुरीत होतील, मस्त होतील. तर ह्या शंकरपाळ्या करताना काळजी फक्त एवढीच घ्यायची की लगेच पोळी लाटली आणि शंकरपाळ्या कट करून घेतल्या आणि लगेच तळायचे नाहीत. तुम्ही जर तसं केलं तर तुमच्या शंकरपाळ्या आहेत ना नरम पडतील, व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत आणि लबरासारख्या होतील. अशा खाताना ना एकदम अशा ओढाव्या लागतील, तर कुरकुरीत किंवा खुसखुशीत तर अजिबातच नाही होणार. म्हणून एक ट्रिक सांगते, सगळ्या पोळ्या लाटायच्या, म्हणजे एक पोळी लाटली आणि पुन्हा शंकरपाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकारानुसार कट करून घेतली, कट करून घ्यायच्या आणि पेपरवर किंवा मग ताटामध्ये काढून घ्यायच्या. तर प्रत्येक पोळी लाटली की लगेच शंकरपाळी कट करून टाकायची, म्हणजे नेक्स्ट पोळी लाटेपर्यंत ह्या ज्या आपण शंकरपाळ्या कट केलेल्या असतात त्या सुकतात. आणि असंच करता करता सगळ्या शंकरपाळ्या लाटून कट करून घ्यायच्या आणि मग शेवटी मस्त आरामात तळायचं. तळायला काही जास्त वेळ लागत नाही, गरम चांगलं तेल करायचं आणि नंतर ह्या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडून द्यायच्या आणि फास्ट गॅस ठेवायचा आणि एका साईडने झाल्या की मग पलटी करायच्या, दुसऱ्या साईडने होतात. आणि ह्या शंकरपाळ्यांचं काहीच टेन्शन घ्यायचं नाही की भाजल्यात की नाही भाजल्यात, कारण ह्या पातळ असतात, पटकन वरती येतात आणि छान कलर येतो आणि मस्त खुसखुशीत कुरकुरीत होतात. मी तर म्हणेल खुसखुशीतपेक्षा ना कुरकुरीत होतात आणि चहाबरोबर खायला अप्रतिम लागतात. तर मी सांगितलेली टीप आहे ती एकदम फॉलो करा तुम्ही, तुमच्या शंकरपाळ्या खूप छान होतील. तर सगळ्या शंकरपाळ्या लाटून कट करून घ्या आणि आरामात तळा, खूपच छान बनतील. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या आता बनवून घेणार आणि थोड्याफार मला कट करायच्या आहेत, पोळ्या लाटून ठेवल्या तर सगळं कट करते, तळून घेते आणि नंतर तुम्हाला शंकरपाळ्यासुद्धा दाखवते कशा झाल्या त्या.
शंकरपाळ्या करायला पण ना खूप उशीर उभं राहायला लागलं, पाय खूप दुखायला लागले आणि शंकरपाळ्यासुद्धा ना खूप छान झाल्यात, मस्त एकदम खाऱ्या शंकरपाळ्या. आणि मी त्याच्यामध्ये जास्तीचं काही बाकीचं टाकलं नाही, फक्त जिरा आणि ओवा टाकून बनवलं आहे आणि छान झालेत एकदम खारेसारख्या. आणि चहाबरोबर खायला अशा शंकरपाळ्या छान लागतात. त्यामुळे मी बाकीचं तिखट वगैरे आणि काही वेगळं असं टाकलं नाही, पण खूप छान खुसखुशीत खुसखुशीत म्हणण्यापेक्षा ना कुरकुरीत अशा छान मस्त झाल्यात. आणि फुगल्यात ना शंकरपाळ्या त्यांच्यापेक्षा जास्त न फुगलेल्या जास्त एकदम भारी लागत आहेत. तर या शंकरपाळ्यांमध्ये असं काही नसतं, फुगल्या तरी चालतील, नाही फुगल्या तरी चालतील, पण आणि हा पदार्थ आहे ना अजिबात फेल जात नाही आणि फुगू द्या किंवा नाही फुगू द्या, तुमची शंकरपाळी छानच बनणार. तर मस्त झाले एकदम, तुम्ही बघितल्याच. आणि आता जे काही खोबरं खारीक वगैरे सगळं भाजून ठेवलं आहे ना तर ते पण मी तुम्हाला दाखवून घेते. आणि नंतर नंतर आहे ना मला पटकन मिसळ बनवायची, कारण आता बराच वेळ झाला आहे, मला वाटते 9 वगैरे वाजायला आले असतील. लाडूचं साहित्य सगळं भाजून वगैरे ठेवलं आणि आता ते थंड होईल तोपर्यंत ना मी मिसळ बनवून घेते. तर आज मिसळ पाव करायचं आहे. कारण करायचं असलं ना तर मग काय होतं, अर्ध्या तासाच्या कामाला 1 तास लागतो, त्याच्यामुळं खूप वेळ निघून जातो. आणि तर चला आता बाकीचं काही नाही, मिसळचा मसाला बनवायचा आहे मला आणि मिसळ टाकून घेते. हे सगळं जे इथे ठेवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आणि नंतर ते सगळं खाली ठेवते, नाहीतर बाहेर नेऊन ठेवते म्हणजे व्यवस्थित थंड होईल. आणि तोपर्यंत मी मिसळ बनवून घेते, कारण लाडूची जी रेसिपी आहे ना तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल, कारण की आजचा व्हिडिओ ना खूपच मोठा होईल आणि शंकरपाळ्याची रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर डिटेल्समध्ये शेअर केली मी, त्याच्यामुळे हा लाडू जो आहेत ना तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर लाडूमध्ये ना मी बाकीचं असं जास्त काही टाकणार नाही, तसं तुम्हाला रेसिपीमध्ये समजेलच, कारण हे लाडू आहे ना उपवासा दिवशी पण खाता यावेत म्हणून. तर चला पटकन मिसळचा मसाला बनवते आणि मिसळ बनवून घेते, नाहीतर आणि लाडू पण अजून बनवायचे आहेत ना तर मग खूप उशीर होऊन जाईल. तर चला.
तर आपल्या शंकरपाळ्या खूप छान झाल्या आहेत, एकदम मस्त खाऱ्या शंकरपाळ्या तयार झाल्या. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप छान होतात. बाहेरचं खाण्यापेक्षा चहाबरोबर घरच्या घरी खाऱ्या शंकरपाळ्या बनवा आणि खा. आणि आजचा व्हिडिओ आवडला की नाही ते नक्की मला सांगा. मला अजून लाडूसुद्धा करायचे आहेत, तर ते तुम्हाला उद्या रेसिपी येईलच, तोसुद्धा व्हिडिओ बघा. तर चला उद्या भेटेन नव्याने, तोपर्यंत बाय बाय.